नमस्कार, आज आपण इथे झटपट आणि अगदी चमचमीत असा पुलाव तयार करणार आहोत. अगदी झटपट होतो आणि खूप छान चविष्ट असा हा भात तयार होतो. बऱ्याचदा काय होतं, भाताचा अंदाज चुकतो आणि दुपारी भात जास्त शिल्लक राहतो, तर तो आपण एकतर फ्रीजमध्ये ठेवतो, नाहीतर मग त्या भाताचं काय करायचं हे आपल्याला समजत नाही. तर असा छान असा सर्व भाज्यांचा वापर करून तर रात्री अगदीच जेवणाचा कंटाळा आला तर अशा पद्धतीने भात करू शकता. खूप छान चविष्ट असा हा भात तयार होतो. तर एका पातेल्यामध्ये आपण तेल छान गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये खडे मसाले वापरणार आहोत. दालचिनी, शहाजिरे, मिरी, लवंग आणि वेलची घेतलेली आहे. तर इथे आपण आता खडे मसाले छान परतवून घेणार आहोत आणि 2 तमालपत्र. तर आता इथे खडे मसाले छान आपण स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. तर इथे 2 कांदे घेतलेले आहेत उभे चिरलेले. तर हा कांदा उभा चिरूनच घ्यायचा, म्हणजे छान पटकन असा परतला जातो. तर इथे स्लो गॅसवर आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कांद्याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. आणि इथे आवडत असल्यास तुम्ही काजूचा वापर करू शकता. तर आता आपण कांदा छान परतवून झाल्यानंतर त्यामध्ये थोडे काजू आपण छान परतवून घेतलेले आहेत. आणि आता इथे आपण एक मोठा टोमॅटोचा वापर करणार आहोत. टोमॅटो छान बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे छान ग्रेव्ही अशी मिळून येते. तर इथे एक टोमॅटो घेतलेला आहे आपण आणि आता कांदा आणि टोमॅटो छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटो छान परतवून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये 1 चमचा आलं आणि लसूणची पेस्ट टाकणार आहोत. आता छान आपण स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. तर इथे आपण आता कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट छान आपण परतवून झालेली आहे. आणि आता आपण इथे लाल तिखटाचा वापर करायचा आहे. तर इथे मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे आणि 1 चमचा आपण इथे गरम मसाला वापरणार आहोत. इथे गरम मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता. आता आपण मसाले छान फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो आहे आणि आता मसाले छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आपले मसाले छान परतवून झालेले आहेत आणि इथे आता आवडीनुसार तुम्ही भाज्यांचा वापर करू शकता. फ्लॉवर, सिमला मिरची, मटार आणि गाजर घेतलेला आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. तर इथे अगदी आपण बारीक अशा भाज्या छान चिरून घेतलेल्या आहेत, कारण इथे आपल्याला पाण्याचा जास्त वापर करायचा नाही आहे. तर अगदी वाफेवर छान भाज्या शिजवून घेणार आहोत, कारण आपण भात शिजवलेला आहे. तर आता भाज्या छान आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर इथे कवळे मटार घेतलेले आहेत आणि भाज्या आपण बारीक चिरलेल्या आहेत, त्याच्यामुळे छान वाफेवर ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत.
तर अगदी 1 मिनिटभर आपण ह्या भाज्या छान परतवून झालेल्या आहेत आणि अगदी 1 ते 2 चमचे आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर अगदी थोडंसं पाणी म्हणजे भाज्या शिजण्यापुरतंच आपण इथे 2 चमचे पाण्याचा वापर केलेला आहे आणि आता आपण वाफेवर भाज्या छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आता आपण इथे झाकण ठेवणार आहोत आणि 2 ते 3 मिनिटांमध्ये भाज्या छान आपल्या शिजल्या जातील. तर इथे 2 मिनटं झालेली आहेत, छान अशी वाफ आलेली आहे आणि वाफेवर छान भाज्या शिजल्या जातात. तर इथे आपण भाज्या बारीक चिरलेल्या आहेत आणि मटार हे आपण कवळे घेतलेले आहेत. तर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा इथे मी बटरचा वापर करणार आहे. इथे जर तुम्हाला बटर आवडत नसेल तर इथे वापर नाही केला बटरचा तरीसुद्धा चालेल, पण एकदा थोडंसं बटर टाकून बघा, खूप छान असा हा भात तयार होतो. तर इथे आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा आपण बटरचा वापर केलेला आहे. तर खूप छान अशी चव येते या भाताला. तर इथे आता भाज्या छान आपण परतवून झालेल्या आहेत आणि आपण सगळ्यात शेवटी इथे आपण बीटाचा वापर केलेला आहे. तर अगदी थोडंसं बीट आपण वापरणार आहोत. जर संध्याकाळच्या वेळेला मुलांना असा भात तुम्ही करून दिला तर आवडीने खातील आणि सर्व भाज्या मुलांच्या पोटामध्ये जातील. तर खूप छान चविष्ट असा हा भात तयार होतो. तर इथे भाज्या छान आपण परतवून झालेल्या आहेत आणि आता आपण इथे चवीनुसार मीठ, तर इथे आता मीठ टाकल्यानंतर आपण भाज्या छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता भाज्या छान आपल्या परतवून झालेल्या आहेत आणि पाहू शकता भाज्या छान आपल्या वाफेवर शिजलेल्या आहेत. तर आता इथे आपला 1 बाउल भात शिल्लक राहिलेला होता. तर आता ह्या भात आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. तर अगदी दुपारच्या वेळेला जर जास्त भात राहिला तर अशा पद्धतीने रात्री भात करू शकता. खूप छान चविष्ट असा हा भात तयार होतो. तर इथे आता भात छान आपण परतवून झालेला आहे आणि आता 2 मिनिटांसाठी स्लो गॅसवर वाफेवर ठेवणार आहोत. तर इथे छान 2 मिनटं झालेली आहेत आणि भाताला छान एक वाफ आलेली आहे. तर इथे पाहू शकता छान असा सर्व भाज्यांचा आपला हा व्हेज पुलाव तयार झालेला आहे. तर नक्कीच करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. खूप छान चविष्ट असा हा भात तयार होतो. तर आता हा भात आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे गॅस बंद करायचा आहे आणि हा भात आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ह्या भाताबरोबर तुम्ही रायतं, लोणचं किंवा पापड देऊ शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.